माझे नाव कल्याणी नंदेव खांकर माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एकनाथवाडी तालुका पाथर्डी जिल्हा अहमदनगर सन्माननीय व्यासपीठ आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवर शिक्षक वृंद आणि माझ्या सर्व बालमित्रांनो आज आपण एका आगळ्या वेगळ्या कार्यक्रमासाठी एकत्रित जमलो आहोत समाजातील वेदना पाहून काही सुरू होतो प्रवास असाच संवेदनशीलतेने भरलेला प्रवास निरंजन सेवा भावी संस्था आणि या संस्थेला मदत करणाऱ्या सर्व दानशूर मान्यवरांचा सुरू आहे गोर गरीब दलितांच्या मुलांना पडले नाहीत नियते नेत्या परमेश्वराने आमचा आधार हिरावून घेतला पण तुमच्यासारखी देव माणसं भेटली की आमच्या पंखात बळ भरणारं कुणीतरी आहे याची आम्हाला जादी होते आणि लडायची हिंबद करते आमच्यापर्यंत हे साहित्य पोहोचवण्यासाठी निरंजन संस्थेतील सर्व सदसताना